नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण माझ्या शिकवणी क्रमांक अठ्ठावीसमध्ये देवघराचे तोरण कसे बनवायचे हे शिकवणार आहे. तर याच्या आधी मी शिकवणी सत्तावीसपर्यंत मोत्याचे व्हिडिओ शिकवलेले आहेत. ते जर तुमच्याकडून मिस झाले असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळ्यांची लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्हाला तेही व्हिडिओज बघायला मिळतील. तर माझे नवनवीन व्हिडिओज असेच बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे तुम्ही माझे कुठलेच जुने किंवा नवीन व्हिडिओ मिस करणार नाही आणि तुम्हालाही मोत्याच्या छान छान वस्तू बनवता येतील. तर आज आपण हे देवघराभोवतीचं तोरण कसं बनवायचं हे आपण बघणार आहोत. या तोरणाचा वापर आपण ताटाभोवतीची महिरप म्हणून सुद्धा करू शकतो. आपण जर असं इथे मध्ये ताट ठेवलं तर ह्याचा आपण महिरप म्हणून सुद्धा वापर करू शकतो. त्याचप्रमाणे गौरी गणपतीच्या डेकोरेशनच्या वेळेला सुद्धा ही जर महिरप किंवा हे जर तोरण आपण अजून पुढे वाढवलं तर ह्याचा आपण डेकोरेशन म्हणून सुद्धा वापर करू शकतो. तर यासाठी आधी आपण बघूयात की आपल्याला काय साहित्य लागणार आहे. तर हे तोरण बनवण्यासाठी मी पाच नंबरचे मोती घेतलेले आहेत. तुम्ही सहा नंबरचे सुद्धा घेऊ शकतात किंवा आठ नंबरचे सुद्धा घेऊ शकतात. यासाठी पाच नंबरचे मोती रंगाचे मोती, गुलाबी रंगाचे मोती, पोपटी रंगाचे मोती आणि गोल्डन मोती आपण घेतलेले आहेत. सगळे मोती जे आहेत पाच नंबरचे आहेत. त्यानंतर सात नंबरची सुई, चाळीस नंबरचा तंगूस धागा आणि कात्री लागणार आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात की हे तोरण बनवायचं कसं. आता मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे मी दोन गाठ मारून घेतलेले आहेत. आता आपण सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला सहा पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा पांढरे मोती घालून घेतलेले आहेत मी. याचा आपल्याला एक राऊंड तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण नेहमी करतो त्याप्रमाणे हा जो पहिला मोती आहे या पहिल्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे इथे आपला पहिला राऊंड तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा राऊंड फक्त पहिला जो राऊंड आहे ना तोच फक्त एकदा डबल त्याच्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे, व्यवस्थित ही डिझाईन पक्की बसावी म्हणून फक्त एकदाच डबल धागा बाहेर काढायचा आहे. पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला सिंगलच टाईम फक्त धागा बाहेर काढायचा आहे. आता इथे मी दोन वेळा धागा बाहेर काढून घेतलेला आहे. आतला कुठलाही एक मोती घ्यायचा आहे याच्यातला, हा मोती घेतला मी. यात आता आपल्याला धाग्यामध्ये सा पाच पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच पांढरे मोती मी घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आता ज्या मोत्यातनं, हे बघा, ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच सिंगल मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे आपले दोन राऊंड तयार झाले. यापुढे परत आपल्याला तिसरा राऊंड तयार करायचा आहे. पण आता लक्षात घ्या, तिसरा राऊंड तयार करताना हा जो मधला मोती आहे यावर मी राऊंड तयार केलेला आहे. परत इथे आपल्याला या मधल्या मोत्यावरच राऊंड तयार करायचा आहे. म्हणजे कसं की इथून आपल्याला हे दोन मोती सोडून द्यायचे आणि तिसऱ्या मोत्यावर राऊंड तयार करायचा आहे. आता मी काय करते, त्यासाठी ह्या दोन मोत्यातून सुई काढून घेते बा बाहेर आणि मग नंतर तिसऱ्या मोत्यातनं पण बाहेर काढून घेते. हा तिसरा मोती आहे. तुम्हाला जमत असेल तर एका वेळेला तीन मोत्यातनं बाहेर काढली तरीही चालेल. आता हे बघा, ह्या ह्या मोत्यातनं आणि परत त्याच्याच लाईन लाईनमध्ये ह्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढली. इथे परत आपल्याला धाग्यामध्ये पाच मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत, म्हणजे पांढऱ्या मोत्या पांढरे मोती दोन, तीन, चार आणि पाच. पाच मोती मी घालून घेतलेत धाग्यामध्ये. आता आपल्याला परत ज्या मोत्यातून आपला आपले आपला धागा बाहेर निघतोय त्याच मोत्यातून आपल्याला परत सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि परत काय करायचं आहे आपल्याला, हे दोन मोती सोडून हा जो तिसरा मोती आहे परत, म्हणजे हा एका लाईनमध्ये एक दोन तीन, ह्या तिसऱ्या मोत्यातून आपल्याला परत इथे पाचचा राऊंड तयार करायचा आहे. त्यामुळे काय करायचं, धाग्यातनं परत तीन मोत्यातनं सुई परत बाहेर काढायची. आधी मी दोन मोत्यातनं काढली आणि आता या तिसऱ्या मोत्यातनं आपण काढून घेऊयात. अशा प्रकारे एक दोन तीन लाईनमध्ये आलो आहे आपण व्यवस्थित. धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा. इथे परत धाग्यामध्ये आपल्याला पाच पांढरे मोती घालून घ्यायचे, एक दोन तीन चार आणि पाच. आणि परत त्याच मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. त्याच मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेतली. परत आपल्याला काय करायचं आहे, एक दोन तीन या तीन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे परत एक राऊंड तयार करायचा आहे. तर आता इथे मी किती राऊंड तयार केले आहेत, एक दोन तीन चार, असे आपल्याला टोटल साठ राऊंड तयार करायचे, सिक्स झिरो सिक्स्टी. तर आपल्याला इथे साठ राऊंड तयार करायचे आहेत, म्हणजे आपली मोठीच्या मोठी महिरप किंवा तोरण असं होणार आहे. तर आता मी तुम्हाला चार जे राऊंड आहेत ते करून दाखवलेले आहेत. तुम्ही आता याच्या पुढे टोटल साठ राऊंडची पट्टी तुम्ही तयार करा. मीही तयार करून घेते आणि पुढे काय करायचं ते दाखवते. आता मी ही साठ राऊंडची जी पट्टी आहे आपली वरची ही तयार करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा. आता मी इथे पुढच्या स्टेपमध्ये काय करते हे व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आता हा ह्या राऊंडमधला हा जो मधला मोती आहे सगळ्यात कॉर्नरचा, ह्या मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, खालच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गुलाबी रंगाचा मोती घालून घ्यायचा आहे, एकच एक गुलाबी रंगाचा मोती आता इथे आपल्याला धाग्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि तो हा जो इथला मधला मोती आहे या मोत मधल्या मोत्यातनं आपल्याला हे बघा, म्हणजे इथून आपण आपला धागा बाहेर निघतोय या मधल्या मो-, मोत्यातनं, आणि हा जो इकडचा मधला मोती आहे इकडनं आपल्याला धागा जो आहे तो वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. इथे आपल्याला मध्ये गुलाबी मोती ॲड करायचा आहे, त्यामुळे आता परत इथे आपल्याला काय करायचं आहे, एक अजून एक गुलाबी मोती घ्यायचा आहे आणि हा जो दुसरा राऊंड आहे याचा हा जो कॉर्नरचा मोती आहे यातनं आपल्याला परत वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. ह्या साईडने आपली खालच्या दिशेने, अ, धागा बाहेर निघतो, इकडे आपल्याला वरच्या दिशेने काढायचा आहे, त्यामुळे इथे मी अशा प्रकारे हे फार जास्त घट्ट ओढू नका तुम्ही, नाहीतर ही डिझाईन जी आहे ही खराब होईल. थोडं अलगदच ओढायचं आहे आपल्याला. परत तिसरा मोती ॲड करायचा आहे धाग्यामध्ये. आता परत पुढच्या स्टेपला इथे आपल्याला खालच्या दिशेने आपला, अ, दोरा आलेला आहे. परत आपण एक गुलाबी मोती घालून घ्यायचा आहे धाग्यामध्ये आणि हा जो ह्या साईडचा मधला मोती आहे याच्यातनं आपल्याला खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. परत दोरा खालच्या दिशेने आलेला आहे आपल्याकडे. परत एक गुलाबी मोती घालून घ्यायचा आहे धाग्यामध्ये आणि हा जो मधला पांढरा मोती आहे सेंटरचा ह्याच्यातून परत खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आपल्याला. ही अशा प्रकारे आपली पट्टी बनत जाते. मी तुम्हाला अजून एक दोन स्टेप एक्सप्लेन करते. परत एक गुलाबी मोती घेतला आणि हा जो मोती आहे पांढरा मधला त्यातनं परत खालच्या दिशेने सुई बाहेर काढते आहे मी अशा प्रकारे. खूप जास्त टाईट करू नका, नाहीतर डिझाईन आपली सगळी तिरकी होत जाईल. थोडं स-, सैल हाताने काम केलं तर व्यवस्थित डिझाईन होते. परत ह्या मधल्या मोत्यातनं मी गुलाबी मोती घालून घेतला आहे आणि ह्या मधल्या मोत्यातनं मी परत सुई बाहेर काढून घेते अशा प्रकारे. तर ही जी डिझाईन आहे ही आपल्याला अगदी शेवटच्या मोत्यापर्यंत आपल्याला इथे मध्ये गुलाबी मोती घालत जायचे. त्यामुळे आता मी इथे मध्ये तुम्हाला पाच सहा, अ, राऊंडमध्ये गुलाबी मोती कसे घालायचे हे दाखवलेलं आहे. पुढचे जे आहे शेवटपर्यंत तुम्ही इथे गुलाबी मोती घालून घ्या आणि त्यानंतर पुढे काय करायचं हे मी तुम्हाला दाखवते.
आता इथे मी प्रत्येक राऊंडमध्ये एक गुलाबी मोती घालून घेतलेला आहे. असे मी साठ राऊंड जे होते आपले हे इथे पूर्ण करून घेतलेले आहे. शेवटच्या मोत्यापर्यंत, शेवटच्या राऊंडपर्यंत इथे मी गुलाबी मोती जो आपला मधला घालायचा होता ही स्टेप आता इथे पूर्ण करून घेतलेली आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे हे बघूयात आपण. तर आता मी इथून सुरुवात करते. इथे जो आपला हा पहिला राऊंड आहे, या पहिल्या राऊंडमधला हा जो खालचा पहिला मोती आहे या मोत्यातनं आधी आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. वेगळा धागा घ्या तुम्ही, इथे वरचा धागा वरतीच कट करून इथे दुसरा धागा धागा वापरा. शेवटच्या राऊंडमध्ये प शेवटच्या राऊंडमधला हा जो खालचा पहिला मोती आहे इथून मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता व्यवस्थित लक्ष द्या की आपल्याला धाग्यामध्ये किती मोती आणि कोणते मोती घालायचे आहेत ते. धाग्यामध्ये आता आपण सगळ्यात आधी आठ पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ पांढरे मोती मोती घालायचे आहेत. त्यानंतर एक गोल्डन मोती घालायचा आहे, एक गुलाबी मोती घालायचा आहे आणि परत एक गोल्डन मोती घालायचा आहे. आणि आता परत आठ पांढरे मोती घालायचे आहेत आपल्याला. आता आपण हे जे डबल डबल मोती असतात ना आपले, हे आपल्याला बऱ्याच वेळेला वापरता येत नाही, तर ह्या मोत्यांचा तुम्ही इथे वापर करू शकता. प्रत्येक सर्कलमध्ये तुम्ही एखाद दोन एखाद दोन डबलची जी जोडी असते ही घालू शकता. हे दोन मोती, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ मोती मी घातलेत. आता व्यवस्थित बघा परत मी किती मोती घातलेत ते. सगळ्यात आधी मी आठ पांढरे मोती घातलेले आहेत, आठ पांढरे मोती घातलेले आहेत. त्यानंतर एक गोल्डन मोती घातलाय, एक गुलाबी मोती घातलाय, त्यानंतर परत एक गोल्डन मोती घातलाय आणि त्यानंतर परत पाच आठ मोती रंगाचे म्हणजेच पांढऱ्या रंगाचे मोती मी घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय ते व्यवस्थित लक्ष देऊन बघा. हा चार नंबर हा पहिला राऊंड आहे आपला. पहिल्या राऊंडमधला पहिल्या या खालच्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढलेली होती. आता आपल्याला काय करायचं आहे, एक, दोन, तीन, चार, चौथा जो राऊंड आहे त्याचा जो हा पहिला मोती आहे ह्या पहिल्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. एक, दोन, तीन, चार, चौथा राऊंड, चौथ्या राऊंडमधला हा जो पहिला मोती आहे या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे.
अशा प्रकारे हे बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, सहा पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. त्यानंतर एक गोल्डन मोती घालायचा आहे, एक हिरवा मोती घालायचा आहे, परत एक गोल्डन मोती घालायचा आहे आणि परत सहा पांढरे मोती घालायचे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता इथे परत व्यवस्थित बघा कोणते मोती घातलेले आहेत ते. सहा पांढरे मोती, एक गोल्डन मोती, एक पोपटी मोती म्हणजेच हिरवा मोती, परत एक गोल्डन मोती आणि परत सहा पांढरे मोती. ओके, इथे आपण आठ घातले होते, इथे सहा घालायचे आहेत आपल्याला. आता व्यवस्थित बघा धागा कुठल्या मोत्यातून बाहेर काढायचा आहे. आता पहिला राऊंड आणि दुसरा राऊंड, दुसऱ्या राऊंडमधला हा जो पहिला मोती आहे, दुसऱ्या मोत्यातला दुसऱ्या राऊंडमधला हा जो पहिला मोती आहे याच्यातनं आपल्याला सुई आता बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपले दोन राऊंड तयार झाले. आता परत काय करायचं आहे आपल्याला, धाग्यामध्ये चार पांढरे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. चार पांढरे मोती घ्यायचे आहे धाग्यामध्ये. परत एक गोल्डन मोती घालून घ्यायचा आहे, एक गुलाबी मोती घालून घ्यायचा आहे आणि परत एक गोल्डन मोती घालायचा आहे आपल्याला आणि चार पांढरे मोती परत घालायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. तर परत बघा पण कोणते कोणते मोती घातलेले आहेत ते. चार पांढरे मोती घातलेत, एक गोल्डन मोती घातलाय, एक गुलाबी, एक गोल्डन, परत चार पांढरे. आता आपल्याला काय करायचं आहे तर आता आपल्याला एक आणि दोन म्हणजे हा जो पहिला राऊंड, दुसरा राऊंड आणि तिसरा राऊंड, तिसऱ्या राऊंडमधला हा जो पहिला मोती आहे यातून आता आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. तिसऱ्या राऊंडमधला पहिला मोती यातनं आपण सुई बाहेर काढतोय.
तर इथे मी हे परत बाहेर काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला करायचं काय आहे की तिसरा मो जो राऊंड आहे एक दोन तीन, तिसऱ्या राऊंडमधला हा जो दुसरा मोती असणार आहे याच्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, तिसऱ्या राऊंडमधला हा पहिला मोती, हा दुसरा मोती. तर आपल्याला दुसऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे, पहिल्या मोत्यातनं नाही. आणि व्यवस्थित धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता काय करायचं आहे, पुढच्या हा आपला जो हा जो चौथा राऊंड आहे इथला हा आपल्याला स्किप करायचा आहे. त्याच्यामुळे दोन्ही मोत्यातनं हा चौथ्या राऊंडमधले हे, हे जे दोन मोती आहे ह्याच्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. मी आधी पहिल्यातनं सुई बाहेर काढून घेतली. सुई बाहेर काढताना दोरा खूप जास्त घट्ट खेचू नका. परत दुसऱ्या मोत्यातनं पण सुई बाहेर काढून घेते. प्रत्येक वेळेला आपल्याला चार चार राऊंडवर काम करायचं आहे. आपला पहिला चौथा जो राऊंड होता तो इथे पूर्ण झालेला आहे, त्यामुळे आता आपल्याला पुढचे एक दोन तीन चार ह्या चार राऊंडवर काम करायचं आहे. त्यामुळे आता मी काय करणार आहे की हा जो परत हा जो आपला पहिला राऊंड आहे म्हणजे हे चार राऊंड सोडून दिले की परत आपला हा पहिला राऊंड असणार. पहिल्या राऊंडमधला ह्या पहिल्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे आता आपल्याला काम करायचं आहे परत. ज्याप्रमाणे आपण इथला पहिला मोत राऊंड धरून इथल्या पहिल्या मोत्यावर काम केलं होतं त्याचप्रमाणे आता एक दोन तीन चार हे राऊंड इथे संपले. आता हा परत आपला पहिला, मग हा ह्या पहिल्या मोत्यातनं आपल्याला परत इथे धाग्यामध्ये आठ पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक दोन, धाग्यात मी परत आठ पांढरे मोती, एक गोल्डन मोती, एक गुलाबी, एक गोल्डन आणि परत आठ पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता पुढच्या स्टेपमध्ये परत आपल्याला पहिला राऊंड, दुसरा, तिसरा आणि चौथा, चौथ्या राऊंडच्या पहिला मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला सहा पांढरे मोती, एक गोल्डन मोती, एक हिरवा, एक गोल्डन आणि परत सहा पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. धाग्यामध्ये मी आता दुसऱ्या दुसऱ्या लाईनसाठी सहा पांढरे मोती, एक गोल्डन मोती, एक हिरवा मोती, परत एक गोल्डन मोती आणि परत सहा पांढरे मोती असे मोती आपण घालून घेतलेले आहेत. म्हणजे जशी ही स्टेप आहे तशीच ही स्टेप आपल्याला करायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पहिला राऊंड, हा दुसरा राऊंड, दुसऱ्या राऊंडमधला जो हा पहिला मोती आहे या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
मी सांगितल्याप्रमाणे दो दोरा जो आहे तो फार घट्ट ओढायचा नाही आहे आपल्याला. ही दुसरी राऊंड लाईन जी आहे ही आपली इथे झालेली आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला परत याच्यासारखं चार पांढरे मोती, एक गोल्डन मोती, एक गुलाबी, एक गोल्डन आणि चार पांढरे मोती धाग्यात घालून घ्यायचे आहेत. धाग्यामध्ये आता मी चार पांढरे मोती, एक गुलाबी मोती, एक गोल्डन मोती, एक गुलाबी, एक गोल्डन आणि परत चार पांढरे असे मोती मी घालून घेतलेले आहेत. आता आपण एक दोन तीन तीन तिसऱ्या राऊंडच्या हा जो दुसरा मोती आहे म्हणजे हा जो तिसरा एक दोन आणि तीन ती तिसऱ्या राऊंडच्या हा जो दुसरा मोती आहे म्हणजे पहिला सोडून द्यायचा, हा जो दुसरा मोती आहे ह्या मोत्यामधनं आपल्याला सुई आता बाहेर काढायची आहे. जसं आपण इथे केलं होतं तसंच आपण इथे करतोय. अशा प्रकारे आपल्या इथले दुसरा जे राऊंड आहे हा पण इथे तयार झालेला आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दोन राऊंड शिकवले आहेत कसे बनवायचे ते. याप्रमाणे तुम्हाला पुढे परत इथे एक दोन तीन मोत्यातनं म्हणजे हा हा जो ही आपली एक दोन तीन चार ही आपली इथली जी इथला जो राऊंड आहे हा पूर्ण झालेला आहे. आता इथे आपल्याला परत एक नंबर कन्सिडर करायचा, एक दोन तीन आणि चार, आणि परत आपल्याला इथे ह्या तीन ज्या मोत्यांच्या झालर आहेत ह्या तीन मोत्यांच्या झालर इथे आपल्याला घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत हे बनवायचं आहे. तर आता मी यामध्ये हे बनवलेलं आहे. अशा प्रकारे आपले जे हे राऊंड्स आहेत हे साधारण पंधरा राऊंड्स होणार आहेत. ज्यावेळेला आपण ही साठची पट्टी तयार करतो त्यावेळेला हे आपले पंधरा राऊंड्स होणार आहेत. आणि जर तुम्हाला तुमचं देवघर लहान किंवा मोठं असेल तर त्याचं माप घेऊन तुम्ही दहा राऊंडची दहा राऊंडची पट्टी किंवा बारा राऊंडची पट्टी किंवा मोठं असेल तर वीस राऊंडची पट्टी तुम्ही ही तयार करून घेऊ शकतात. त्याचप्रमाणे हे तोरण तुम्हाला दारासाठी म्हणून दारासाठी म्हणून जर तोरण करायचं असेल तर यासाठी तुम्ही आठ नंबरचे मोती मोती जर वापरले तर हे तोरण खूप सुंदर दिसतं आणि हे तोरण तुम्ही दारालाही लावू शकतात. तर तुम्हाला जर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.